नमस्कार, नर्मदे हर. आपल्या भाबरीच्या आश्रमामध्ये आपण एक नवीन सोलर आणलेला आहे बसवायला. त्या सोलरची ही दांडी ही चुकीच्या मापाची मिळाल्यामुळे आपण हा सध्या लाकडावरती तात्पुरता बसवला आहे आणि ही त्याची मोटर आहे, हे त्याच्या वायरी आहेत. हे नानभाई मिस्त्री बसवत आहेत, हे डुडला मिस्त्री, टाकसर माल स्वतः रामशा बाबा आपल्याला सांगतात की कसं करायचं काम. आणि हा त्याचा पाईप चाललेला आहे खाली विहिरीमध्ये. तिकडे आपली विहीर आहे, तिथे पाईप चालला आहे. बिसन पाईप लावून घेतोय. प्रचंड मनुष्यबळ लागणार आहे काम आहे, त्याशिवाय हे काम होऊ शकत नाहीत. 700 फूट लांबीची वायर आहे. हे आपले देव आहेत आणि हा आपला आश्रम आहे. हा आपला दुसरा सोलर आहे, ज्याच्या सहाय्याने त्यांच्या पाण्याची कायमची सोय होणार आहे. नर्मदे हर.